हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in marathi आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर इथे मी आज तुम्हाला एक क्रोशेट कोस्टर म्हणू शकता, टिक्की म्हणू शकता किंवा कॉफी मग ठेवण्यासाठी खाली कोस्टर ते पण म्हणू शकता. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही काहीही म्हणू शकता. तर मी तुम्हाला आज एक टिक्की बनवून दाखवणार आहे, खूप सुंदर आहे. त्यासाठी इथे मी चार कलर वापरलेले आहेत, कारण ही टिक्की मी चार राऊंडमध्ये बनवणार आहे, तर त्यासाठी इथे मी चार कलर वापरलेले आहेत. तर तुम्ही हवं तर एक, दोन किंवा तीन कलरही वापरू शकता. आणि त्यासाठी इथे मी चार नंबरचा क्रोशा हुक वापरलेला आहे आणि कात्री. तर आपल्याला खूप कमी कमी कलर लागणार आहेत, तर त्यासाठी इथे मी सर्वप्रथम हा क्रीम कलरची लोकर घे घेणार आहे आणि एक सिंपल गाठ मारून घ्यायची आहे. सिंपल गाठ मारल्यानंतर एक, दोन, तीन, चार आणि पाच साखळ्या विणायच्या आहेत. तर आपण रिंग बनवण्यासाठी पाच साखळ्या विणलेल्या आहेत, तर तुम्ही रिंगच्या ऐवजी मॅजिक रिंग पण बनवू शकता. तर ह्या पहिल्या साखळीमध्ये आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. परत एक, दोन आणि तीन, तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे आणि आणखीन आपल्याला एक खांब घाल साखळी घालायची आहे आणि परत एक खांब, परत एक साखळी, परत एक खांब. तर असंच आपल्याला बारा वेळेस रिपीट रिपीट करायचं आहे. एक, दोन, तीन, एक साखळी, एक खांब, चार, परत एक साखळी, पाच, सहा, सात, आठ, नऊ. तर याच रिंगमध्ये मी बारा वेळेस रिपीट रिपीट करून घेते. तर येथे मी धागा कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला कोण्याही एका साखळीच्या पेसमध्ये दुसऱ्या कलरचा धागा जोडायचा आहे आणि दोन साखळ्या घ्यायच्या. दोन साखळ्या म्हणजे आपला पहिला मुका खांब असणार आहे. तर प्रत्येक एका साखळीच्या गॅपमध्ये आपल्याला दोन मुके खांब घालायचे आहेत. फक्त दोन मुके खांबच घालायचे आहेत, साखळी वगैरे आपल्याला काहीही घालायचं नाही.
तर येथे मी प्रत्येक साखळीच्या गॅपवर दोन दोन मुके खांब घालून कंटिन्यू करून घेते. तर येथे आपल्याला ह्या दुसऱ्या साखळीवर स्लिप स्टिचने जोडून घ्यायचा आहे आणि धागा कट करून घ्यायचा आहे. धागा कट केल्यानंतर आपल्याला दुसऱ्या कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे. तर कुठेही एका साखळीच्या गॅपवर आपल्याला धागा जोडून घ्यायचा आहे आणि दोन साखळ्या घ्यायच्या. दोन साखळ्या म्हणजे आपला पहिला मुका खांब असणार आहे. तर ह्या दोन दोन खांबाच्या गॅपमध्ये एक मुका खांब घालायचा आहे आणि दोन खांबावर दोन मुके खांब घालायचे आहेत. परत पुढच्या ह्या गॅपमध्ये पण आपल्याला एक मुका खांब घालायचा आहे आणि परत ह्या दोन मुक्या खांबावर पण आपल्याला दोन दोन मुके खांब घालायचे आहेत. परत ह्या पुढच्या गॅपमध्ये पण एक मुका खांब घालायचा आहे. तर असंच आपल्याला येथे मुके खांबाची ही ओळ कंप्लीट करून घ्यायची आहे. तर येथे आपले तीन राऊंड कंटिन्यू झालेले आहेत. आता आपल्याला परत धागा चेंज करायचा आहे. कुठेही एका साखळीवर आपल्याला धागा जोडून घ्यायचा आहे. परत एक, दोन आणि तीन साखळ्या घ्यायच्या आहेत. तीन साखळ्या घेतल्यानंतर त्याच्या पुढच्या खांबावर आपल्याला दोन खांब करायचे आहेत. एक, दोन. परत त्याच्या पुढच्या खांबावर सुद्धा आपल्याला दोन खांब करायचे आहेत. एक आणि दोन. परत त्याच्या पुढच्या खांबावर आपल्याला दोन खांब करायचे आहेत. एक आणि दोन. तर येथे मी सर्वप्रथम तीन साखळ्या घेतल्या होत्या. नंतर त्याच्या तीन खांबावर मी दोन दोन खांब घेतलेले आहेत. परत एक, दोन, तीन साखळ्या घ्यायच्या आणि त्याच्या पुढच्या खांबावर आपल्याला स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे. त्याच्या पुढच्या याच्यावर स्लिप स्टिचने जोडल्यानंतर परत आपल्याला त्याच्या पुढच्या साखळीवर स्लिप स्टिच करायचं आहे आणि परत तीन साखळ्या घ्यायच्या आहेत. म्हणजे जशी आपण ही पाकळी तीन साखळ्याने सुरुवात केली होती तशीच आता दुसरी पण बनवायची आहे. परत त्याच्या पुढच्या गॅपवर आपल्याला एक आणि दोन, परत त्याच्या पुढच्या साखळीवर दोन, म्हणजे तीन साखळ्यावर आपल्याला दोन दोन खांब घालायचे आहेत. परत ह्या तिसऱ्या साखळीवर सुद्धा आपल्याला एक आणि दोन खांब घालायचे आहेत. परत एक, दोन आणि तीन साखळ्या, परत त्याच्या पुढच्या साखळीवर स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे आणि परत त्याच्या पुढच्या साखळीवर आपल्याला स्लिप स्टिच करून जायचं आहे. तर इथे आपली दुसरी पाकळीसुद्धा झालेली आहे. तर आता तिसऱ्या पाकळीसाठी पण आपण स्लिप स्टिच करून घेतलेली आहे. परत एक, दोन आणि तीन साखळ्या, परत त्याच्या पुढच्या गॅपवर आपल्याला दोन खांब करायचे आहेत. परत त्याच्या पुढच्या गॅपवर सुद्धा दोन खांब, परत त्याच्या पुढच्या गॅपवर सुद्धा आपल्याला दोन खांबच करायचे आहेत. परत एक, दोन आणि तीन साखळ्या आणि परत त्याच्या पुढच्या गॅपवर स्लिप स्टिच. तर इथे आपल्या ह्या तीन पाकळ्या तयार झालेल्या आहेत. तर मी असंच पूर्ण कंटिन्यू करून घेते. तर हे बघू शकता आपलं सुंदर कोस्टर तयार झालेलं आहे. तर याच्या आपल्या एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा पाकळ्या झालेल्या आहेत, बघू शकता. तर सुरुवातीला आपण इथे बारा खांब घेतले होते, त्याच्या आपल्या सहा पाकळ्या झालेल्या आहेत. तर किती सुंदर दिसते. तर तुम्ही कपाच्या वर ठेवायला किंवा खाली ठेवायला पण वापरू शकता किंवा याचं थालपोश बनवू शकता, तोरण बनवू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याचा उपयोग कशामध्ये पण करू शकता. खूप सुंदर दिसते. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.